Shree Swami Samarth, Jai Shankar. उद्या आहे 6 जानेवारी आणि उद्याच आहे वर्षातील पहिली संकष्टी चतुर्थी आणि तीही अंगारकी. जे कोणीही संकष्टीचं व्रत करत नसेल त्यांनी अंगारकीपासून संकष्टी चतुर्थीचं व्रत करावं किंवा वर्षातून ज्या 2 किंवा 3 अंगारकी संकष्टी चतुर्थी येतात त्या अंगारकी संकष्टी चतुर्थीचं व्रत नक्कीच करावं. कारण का अंगारकी संकष्टी चतुर्थीचं व्रत केल्याने संपूर्ण वर्षाच्या ज्या संकष्टी चतुर्थी येतात त्याचं पुण्यफल आपल्याला प्राप्त होतं असं म्हटलं जातं. त्यामुळे ज्यांना कुणालाही दर महिन्याची संकष्टी जमत नसेल त्यांनी अंगारकी संकष्टी जरूर करावी आणि गणपती बाप्पांची सेवा या दिवशी जशी जमेल तशी सेवा करावी. पण एक इच्छापूर्तीसाठी गणपती बाप्पांची एक प्रभावी अशी सेवा आहे. साधी सोपी सेवा आहे पण ती तितकीच प्रभावी आहे. आता ही सेवा एक आई आपल्या मुलांसाठीही करू शकते, त्यांच्या अभ्यासात लक्ष लागण्यासाठी, किंवा मुलं स्वतःही करू शकतात. अजून कुठली इच्छा असेल, बऱ्याच आपल्या आयुष्यामध्ये आपल्या संकटं असतात, आपले प्रश्न असतात, अडीअडचणी असतात, त्यामध्ये मार्ग काढण्यासाठी, आपली इच्छापूर्तीसाठी, एखाद्याचं घरासाठी इच्छा असेल, एखाद्याची नोकरीची इच्छा असेल, व्यवसायात प्रगती होण्यासाठी असेल, बऱ्याच बऱ्याच गोष्टी असतात. त्या सगळ्यांवरती ही अतिशय प्रभावी अशी गणपती बाप्पाची सेवा आहे. 120 दिवसांची ही गणपती बाप्पांची सेवा इच्छा पूर्ण करण्यासाठी संकल्पयुक्त करायची आहे. कितीही कठीणातली कठीण इच्छा असू द्या, कुठलंही संकट असू द्या, आपले बाप्पा याच्यातनं नक्कीच बाहेर काढतात. कारण का गणपती बाप्पा हे गणाचा गणाधीश आहे आणि विघ्नहर्ता आहे, सुखकर्ता आहे. 64 कलांचा अधिपती असलेली बुद्धीची देवता आपले गणपती बाप्पा आहेत. त्यामुळे गणपती बाप्पांची ही साधी सोपी सेवा केल्याने नक्कीच नक्कीच आपण या प्रभावी सेवेतनं आपली इच्छा नक्कीच पूर्ण करून घेऊ शकतो. ही सेवा काय आहे आणि मुळात यावर्षी पहिल्याच नवीन वर्षाला अंगारकी योग आलेला आहे, त्यामुळे ह्या दिवसापासून ह्या सेवेला सुरुवात नक्कीच करा. आता आपल्याला काय करायचं आहे तर या दिवशी आपल्याला गणपती बाप्पाच्या मंदिरात जायचं आहे. गणपती बाप्पाच्या मंदिरात जाताना आपल्याला काही वस्तूंची गरज आहे, ती म्हणजे लाल फूल, दुर्वा, विड्याची पानं, नारळ आणि मुळात एक डाळिंब. आपल्याला डाळिंबाचंच फळ लागणार आहे. ह्या सगळ्या गोष्टी घेऊन आपल्याला गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे आणि तिथे जाऊन ते गणपती बाप्पांना अर्पण करायचं आणि गणपती बाप्पांना तुमची जी काही इच्छा आहे, जे काही अडीअडचणी आहे, जे काही संकट आहे ते गणपती बाप्पाला त्यातनं बाहेर काढण्याची विनंती करायची. आणि संकल्पयुक्त सेवा करत असाल तर आधीच आपल्याला आपल्या घरात आपल्या देवघरासमोर आपल्या सेवेचा संकल्प सोडायचा आहे की मी 120 दिवसांची ही गणपती बाप्पांची सेवा करतोय. आणि पहिल्या दिवसाची जी सेवा आहे ती आपल्याला आपण जर गणपती बाप्पाच्या मंदिरात जाणार आहे तिथेच आपल्याला ही सेवा करायची आहे. आता सेवा काय? आपल्याला गणपती बाप्पांचा जो एक मंत्र आहे तो मंत्र 121 वेळा, 121 वेळा तो मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र ज्या वेळेला आपण सेवेला सुरुवात करतो, म्हणजे अंगारकी संकष्टीच्या दिवशी आपण जी सुरुवात करणार आहोत त्या दिवशी गणपतीच्या मंदिरात जाऊन 121 वेळा पहिल्या दिवशी मंदिरात बसूनच आपल्याला तो मंत्र म्हणायचा आहे. आता तो मंत्र कुठला? तर तो मंत्र आहे मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. मंगलमूर्ते, मंगलमूर्ती नाही, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. 121 वेळा या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. पहिल्या दिवशी मंदिरात केल्यानंतर बाकीचे दिवस आपल्याला आपल्या घरी ही सेवा करायची आहे. खूप साधी सोपी सेवा आहे, पण संकल्पयुक्त ही सेवा आपल्याला 120 दिवस करायची आहे. स्त्रियांना मासिक धर्म असतो ना, त्याचे 5 दिवस सोडून आपण पुढे ही सेवा करू शकतो. अशी ही साधी सोपी पण तितकीच प्रभावी गणपती बाप्पांची सेवा आहे. या सेवेचा बऱ्याच जणांना अनुभव आला आहे, मला स्वतःही आलेला आहे. त्यामुळे ही सेवा आवर्जून करा, इच्छापूर्ती नक्कीच होते. आणि गंमत माहिती आहे का, हा जो मंत्र आहे ना मंगलमूर्ती विघ्नहरा, हा मंत्र अक्कलकोटमध्ये जो राजेराय मठ आहे त्या मठात स्वामींच्या मूर्तीला अभिषेक करताना प्रत्येक भक्तांकडनं म्हणजे पूर्ण अभिषेक होईपर्यंत स्वामीचा मंत्राचा जप आणि ह्या मंत्राचा जप हा तिथे पूर्ण अभिषेक होईपर्यंत म्हटला जातो. त्यामुळे हा मंत्र महाराजांच्या तिथेही होतोय आणि गणपती बाप्पांच्याही आवडीचा आहे. इतका हा प्रभावी मंत्र आहे. ज्यांना अडीअडचणी असतील, घर घेण्याचं स्वप्न असेल, मुलांच्या शिक्षणाचा विचार असेल, आर्थिक अडचणी असतील, जे काही अडचणी असतील त्या सगळ्यातनं गणपती बाप्पा नक्कीच बाहेर काढतील आणि तुमची इच्छा पूर्ण करतील. ही खूप खूप प्रभावी सेवा आहे. एकदा खरंच ही सेवा करून बघा. या दिवशी जशी जमेल तशी गणपती बाप्पाची सेवा करायची आहे. ही 120 दिवसाची सेवा जर करायला नाही जमली तरीही त्या दिवशी आपलं अथर्व शीर्ष पठणाचं 11 वेळा, 21 वेळा, नाहीतर कमीत कमी एक वेळा तरी अथर्व शीर्षाचं पठण करावं, गणपती स्तोत्राचं तरी पठण करावं किंवा गणपतीचा मंत्र आहे जो ओम गण गणपते नमः, तो मंत्रही मनातल्या मनात जितका जप करता येईल तितका जप करावा. त्यामुळे ज्यांना इच्छापूर्तीसाठी जर ही 120 दिवसांची सेवा करायची असेल त्यांनी आवर्जून या चांगल्या दिवसापासून अंगारकी संकष्टी चतुर्थीपासून त्या सेवेला सुरुवात करावी.
आणि पुन्हा एकदा या सेवेला सुरुवात केल्यानंतर सगळ्यात आधी आपल्याला गणपतीच्याच मंदिरात जायचं आहे आणि जाताना ज्या वस्तू घेऊन जायच्या आहेत त्या पुन्हा एकदा सांगते. डाळिंब, विड्याची पानं, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य, जर तुम्ही पेढे किंवा दुसरं काही प्रसाद नेऊ शकत असाल तरी चालेल, आणि एक श्रीफळ, श्रीफळ म्हणजे नारळ. ह्या वस्तू घेऊन आपल्याला बाप्पाच्या मंदिरात जायचं आहे आणि पहिली सेवा तिथेच करायची आहे. आणि ही सेवा करताना आपण संकल्पयुक्त सेवा करतोय, म्हणजे आपल्याला परान्नवर्ज्य आणि मांसाहार वर्ज्य ह्या गोष्टी पाळायच्याच आहेत. त्यामुळे खरंच ही प्रभावी सेवा एकदा करून बघा आणि अनुभव घ्या. आपल्या गणपती बाप्पांचा आशीर्वाद नक्कीच प्राप्त करून घ्या. आणि गणपती बाप्पा तुमच्या सर्वांची विघ्न दूर करून तुमच्या सर्व इच्छा नक्कीच पूर्ण करते. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. श्री स्वामी समर्थ. अशक्यही शक्य करतील स्वामी, अशक्यही शक्य करतील स्वामी.